अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
वैभववाडी तालुक्यातील संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांना ज्या कर्मचाऱ्यांमुळे त्रास होतो नाहक, त्यासाठी मी हे आंदोलन पुकारलेलं आहे. बरेच दिवस या लोकांच्या मनमानी कारभारामुळे लोकांची प्रकरणं न होणे, वारंवार त्यांना माहिती न देणे आणि आलेला निधी परत जाणे यासारख्या घटना वारंवार घडत आहेत. याबद्दल मी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रारी अर्ज देऊन सुद्धा अद्यापही त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे मी हे उपोषण करत आहे. नाही, ह्याबाबत कोणी भेटायला आलेलं नाही आणि अद्यापही त्याच्यावर तोडगा निघालेला नाही. माझ्या या उपोषणाला सर्व पक्षीय लोकांनी, कार्यकर्त्यांनी येऊन मला पाठिंबा दिलेला आहे. रोहन प्रकाश नलावडे, जिल्हा RTI human rights प्रसिद्धी प्रमुख म्हणून माझं पद आहे.
रोहन नलावडे यांचं गेले 3 दिवस हे उपोषण सुरू आहे. संजय गांधीमध्ये जो दिरंगाईचा कारभार सुरू आहे वैभववाडी तहसीलदार ऑफिसमध्ये, त्यासाठी लोकांच्या हक्कासाठी ते लढत आहे. तर या लढाईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने आम्ही यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.